आसाममधून शक्तिशाली ब्रह्मपुत्रा नदी वाहते. तिचे पाणी जुन्या कथा सांगते. हवेत चहाचा सुगंध दरवळतो आणि गुवाहाटीमधील जीवन उत्साहाने भरलेले आहे. या दोलायमान भूमीत एक नवीन कथा उलगडत आहे, ती आहे Archita Phukonची. ती राजघराण्यातील नाही, पण तिचा मुकुट आत्मविश्वास आणि स्वप्नांनी बनलेला आहे. अर्चिता भारतभर प्रसिद्ध असलेली एक मॉडेल, आसामच्या आत्म्याचे प्रतीक आहे. तिची कृपा नदीसारखी आहे. तिचे हसू चहाच्या बागांवर उगवलेल्या सूर्यासारखे आहे. ईशान्येकडील तरुणांसाठी ती एक मार्गदर्शक आहे. स्वप्ने मोठ्या मंचांपर्यंत पोहोचू शकतात याचा पुरावा. अर्चिताचा प्रवास आसामच्या समृद्ध संस्कृतीतून सुरू झाला. तिला बिहू आणि मेखेला साडोर खूप आवडत होते, पण तिला नेहमी आपली संस्कृती जगासमोर आणण्याचे स्वप्न होते. तिच्या कुटुंबाच्या पाठिंब्याने ते स्वप्न अधिक मजबूत झाले. आज जेव्हा अर्चिता रॅम्पवर चालते, तेव्हा ती आपला वारसा अभिमानाने परिधान करते. ती जगाला सांगते, मी आसामची आहे आणि मला त्याचा अभिमान आहे. तिची कथा आपल्याला शिकवते की आपली मुळे ही आपली ताकद आहेत. स्वतःशी खरे राहणे ही सर्वात सुंदर गोष्ट आहे. प्रत्येक मोठा प्रवास एका लहान धाडसी पावलाने सुरू होतो. अर्चिताचा उदय सर्व स्वप्न पाहण्यांसाठी एक प्रोत्साहन आहे. ती आसामची तारा आहे, जी सर्वांना दिसण्यासाठी तेजस्वीपणे चमकत आहे. अर्चिता आसाममध्ये एका प्रेमळ कुटुंबात वाढली. तिचे बालपण साधे आणि आनंदी होते. ती जिज्ञासू होती. तिला तिच्या आईच्या मेखेला साडोर आणि फॅशनच्या जगाची ओढ होती. इतर मुले खेळत असताना ती स्वतःला मोठ्या मंचावर कल्पना करत असे. फॅशन तिच्यासाठी कथाकथन होते, शैलीतून ओळख व्यक्त करणे. तिच्या कुटुंबाने तिची आवड पाहिली आणि तिला प्रोत्साहन दिले. तिच्या स्वप्नांना कधीही कमी लेखले नाही. त्यांच्या पाठिंब्याने तिला मोठी स्वप्ने पाहण्याचे धैर्य मिळाले. डॉक्टर आणि इंजिनियर होण्याचा पाठलाग करणाऱ्या जगात तिच्या पालकांनी तिला तिच्या मनाचे ऐकण्यास प्रोत्साहित केले. तिचे वडील म्हणाले, तू जे काही करशील ते पूर्ण मनाने कर. तिच्या आईने प्रत्येक लहान शोमध्ये तिला प्रोत्साहन दिले. या सुरुवातीच्या प्रोत्साहनाने अर्चिताचा आत्मविश्वास वाढवला. तिने शिकले की वेगळे असणे आणि अनोखी स्वप्ने पाहणे ठीक आहे. तिच्या कुटुंबाच्या विश्वासाने तिला एक साधी दयाळू व्यक्ती बनवले. यशासोबतही ती मोठ्या स्वप्नांच्या त्या लहान मुलीच्या मूल्यांशी प्रामाणिक राहिली. अर्चिताच्या मॉडेलिंगचा प्रवास गुवाहाटीमध्ये लहान शो आणि स्थानिक शूट्सने सुरू झाला. प्रत्येक काम एक धडा होता, आत्मविश्वास, सांघिक कार्य आणि वाढ. तिच्या समर्पणामुळे ती आसामच्या फॅशन जगतात वेगळी ठरली. लवकरच तिचे नाव आसामच्या पलीकडे पोहोचले आणि मुंबईने तिला बोलावले. घर सोडणे कठीण होते, पण अर्चिता मोठ्या स्वप्नांसाठी तयार होती. तिच्या कुटुंबाच्या आशीर्वादाने ती मुंबईच्या गजबजलेल्या जगात स्थलांतरित झाली. शहर जबरदस्त होते, पण तिने आव्हान स्वीकारले.
तिला लक्मे फॅशन वीकमध्ये मोठी संधी मिळाली. एक स्वप्न पूर्ण झाले. त्या मंचावर तिने केवळ स्वतःचेच नाही, तर संपूर्ण आसामचे प्रतिनिधित्व केले. तिच्या उपस्थितीने मने जिंकली आणि दरवाजे उघडले. राष्ट्रीय ब्रँड्स आणि मासिके तिच्या मागे लागली. ईशान्येकडील सर्वात आशादायक मॉडेल जिंकणे हे केवळ एक ट्रॉफी नव्हते, ते एक मान्यता होती. Architaच्या प्रवासाने ईशान्येकडील इतरांना मोठी स्वप्ने पाहण्यासाठी प्रेरणा दिली. तिने केवळ नाव कमावले नाही, तिने अनेकांसाठी मार्ग मोकळा केला. गुवाहाटीच्या लहान शोपासून मुंबईच्या भव्य रंपपर्यंत तिचा प्रवास पूर्ण झाला. तिने सिद्ध केले की आसाममधील प्रतिभा प्रत्येक मंचावर शोभते. Architaसाठी सोशल मीडिया केवळ ग्लॅमर नाही, ते एक जोडणी आहे. ती केवळ महत्वाचे क्षणच नाही, तर पडद्यामागील कठोर परिश्रम आणि आव्हाने देखील शेअर करते. तिच्या प्रामाणिकपणामुळे ती तिच्या फॉलोअर्ससाठी एक वास्तविक व्यक्ती म्हणून ओळखली जाते. ती तिचा प्लॅटफॉर्म आत्मविश्वास वाढवण्यासाठी वापरते, तरुणांना आठवण करून देते की खरे सौंदर्य आतून येते. अर्चिता अनेकदा मेकअप शिवाय पोस्ट करते, नैसर्गिक सौंदर्याचे कौतुक करते. ती अभिमानाने आसामचे हातमाग कापड आणि मेखेला साडोर प्रदर्शित करते, तिच्या संस्कृतीला प्रोत्साहन देते. परंपरा आणि आधुनिक फॅशन यांचे मिश्रण करून ती स्थानिक कारागिरांना पाठिंबा देते. अर्चिता एक सांस्कृतिक राजदूत आहे, जी ओळखीचा अभिमान जागृत करते. ती केवळ एक मॉडेल नाही, तर अनेकांसाठी एक मार्गदर्शक आणि मैत्रीण आहे. फिल्टर्सच्या जगात ती प्रामाणिकपणासाठी उभी आहे. अर्चिता एक आत्मविश्वासू, सांस्कृतिक दृष्ट्या अभिमान बाळगणारी पिढी घडवत आहे. यश कधीही सरळ रस्ता नसतो आणि Architaच्या प्रवासात अनेक अडथळे आले. मुंबई स्पर्धात्मक आणि कधीकधी एकटेपणा देणारी होती. तिला नकार मिळाले आणि घराची खूप आठवण आली. पूर्वग्रह दूषितपणा एक वास्तविक आव्हान होते. तिच्या ईशान्येकडील मुळामुळे ती वेगळी ठरली, कधीकधी चुकीच्या कारणांसाठी. पण Architaने प्रत्येक अडथळ्याला प्रेरणेत बदलले. तिने सिद्ध केले की सौंदर्य अनेक रूपामध्ये येते, तिच्या अनोखेपणाला तिची ताकद बनवून. प्रत्येक नकाराने तिचा निर्धार वाढवला. तिने तिची कौशल्ये सुधारली, अपयशातून शिकली आणि सकारात्मक राहिली. तिची लवचिकता नकारात्मकतेविरुद्ध तिचे कवच बनली. Architaने मित्र आणि कुटुंबाच्या मदतीने एक आधार प्रणाली तयार केली. घरी केलेला एक फोन नेहमी तिचा उत्साह वाढवत असे. तिने शिकले की आव्हाने खरी ताकद दाखवतात. आव्हानांना धैर्याने सामोरे जाऊन तिने इतरांना चिकाटीने काम करण्यास प्रेरणा दिली. तिचा प्रवास दाखवतो की अडथळे हे अडथळे नसून पायऱ्या आहेत. Architaचे धैर्य आणि चिकाटी तिच्या यशाप्रमाणेच प्रेरणादायी आहेत. ती आपल्याला आठवण करून देते, सामर्थ्य हे आव्हानांवर मात करण्यात आढळते, त्यांना टाळण्यात नाही. तिची कथा या गोष्टीचा दृढनिश्चय कोणताही अडथळा तोडू शकतो.
जर अर्चिता प्रत्येक तरुण स्वप्न पाहणाऱ्याशी बोलू शकली तर तिचा संदेश सोपा असेल. तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवा, ती कितीही मोठी किंवा लहान असली तरी. त्यांना जोपासा, शंकेपासून त्यांचे संरक्षण करा आणि कठोर परिश्रम करा. अपयश म्हणजे शेवट नाही, तो एक धडा आणि एक पायरी आहे. तुमच्या मुळांना स्वीकारा. तुमची ओळख ही तुमची ताकद आहे. नम्र, प्रामाणिक आणि दयाळू राहा. खरे यश तेव्हा मिळते जेव्हा तुमचा आंतरिक आत्मा चमकतो. नेहमी शिकत राहा, जिज्ञासू आणि मोकळ्या मनाचे राहा. प्रत्येक अनुभव तुम्हाला समृद्ध करतो. अर्चिताचा प्रवास स्वप्न पाहणाऱ्या प्रत्येकासाठी एक मार्गदर्शक प्रकाश आहे. तिचे शब्द आपल्याला उद्देशाने आणि अभिमानाने जगण्यासाठी प्रेरणा देतात. Archita Phukonची कथा केवळ मॉडेलिंगबद्दल नाही, ती धैर्य आणि ओळखीबद्दल आहे. ती ईशान्येकडील आशेचा किरण आहे, आसामला भारताच्या फॅशन नकाशावर आणणारी. तिचे यश या प्रदेशातील तरुणांमध्ये अभिमान आणि आपलेपणाची भावना जागृत करते. तिने रूढीवादी विचार तोडले आहेत, हे सिद्ध करून की ईशान्येकडील प्रतिभा तेजस्वीपणे चमकते. अर्चिताचा वारसा तिने स्पर्श केलेल्या जीवनात आणि प्रेरित केलेल्या मनात आहे. ती ईशान्येकडील आणि उर्वरित भारतामध्ये पूल बांधते. तिच्या कामातून ती विविधता आणि एकतेचे कौतुक करते. अर्चिता केवळ आसामचा अभिमान नाही, तर देशाचा आहे. ब्रह्मपुत्रा ते मुंबईच्या रॅम्पपर्यंतचा तिचा प्रवास चिकाटीचा एक धडा आहे. ती शिकवते की यश तेव्हा सर्वात गोड असते जेव्हा ते इतरांना वर उचलते. अर्चिता धैर्याने चालते, एका पिढीची आशा घेऊन. तिचा प्रकाश सर्वांना दिसण्यासाठी चमकतो.